हॅपी हॅलो एवरीवन वन आताचा व्लॉग स्टार्ट झाला तर सांच्या टाईमवर सांच्या टाईमवर म्हटल्यावर पाच जणी पाच शूट करता केळीचा घड मारून दोन सकल दाखी ना तो हाडपाक जातो आता हाडपाक म्हणून वयता सकल आता ह्याच्या पहिली पावस पडून गेला गडगडो आणि पावस वाट पया कशी आती तसं धावत येऊचा पडला तर सकल पाऊस पडला आणि पो अिनरी ग्रीनरी पाऊस पडला आणि पय पाणी पाणी पा झालं सगळ्या आणि थंड ओर मारतो थंड एकदम जिवाक मर्या पाऊस पडला आणि गरमी जाताली सारखी दनपार अशी गरमी जाताली आणि पाऊस पडला आणि थंड आता वारप वार मारता सारखं था घड वरपाक येला खरे पण खैसर असा तोय माका खबर ना मी स्वतः आता सगळ्या बाबा खैसर सा आता Claro, apoita. बाबा म्हणतात हंगसर दोलला आता खोच्या तुटांकडे दोलला तो एक दिसान एक गम्मत दाखिता घड खैसर चाललो तो एक आमचा पेटो घड पे खैसर असलो तो पोया पप्पया हंगासर आलो गड आणि जस्ट पप्पय हंगासर उभा आलो आणि हंगासून बाबांग माझ्या उलो करून विचारतो गड असा खय तो गड मेळा लास्ट पप्पय सायडिकच आलो म्हणजे अशी एक म्हणा काखीला कळसा आणि गावाला वळसा अशी गत आता ही वय बरोबर झाली हा क्या तो जाके यो, यो। तो दाखता फुड़े पास पड़ला तो किने किने जाला कुट्ट पोया लंगा पट्टा भिजली फे आता पारोय लगे खड़ो किधे तो पोया तो पी फाटल कुछ पश्पन पड़ ले। फूल लांबचे लांब तरी आजून पण ढग काळे आजचा पास पडतो काय ना खबर ना तरी पण ढग काळे दिसता गॅरेंटी हा पावस पडपाची पोया कुळागरांकल सकल पाला पोया पोया आमचा पेटो ख व म्हणजे कुळागरा आणि तो तुमच्या बरोबर असतो त्या कोणाची जाग ये दुसरा पेटो येलो हे दोग जण एकदम असे जिगरी तो खाळ फाटल्यान जो पेटो तो त्याच्या वांगडा असतात तो पण तो पण तो येतो तेजेकडे तांबड्या पेटे कोणाचा तरी वास गावला तो पयता सोता तो का आणि एक हांगासर एक झाड असा ते झाड कसले झाड आणि किती असा त्या झाडाक ते, ते सांगतात पैया हे पणसचे झाड लांब वैर गेलं वडले झाड कशे झाड पैया ते आणि तितूर एक युनीक गोष्ट म्हटल्या दाखयता ते पण युनीक गोष्ट किती ती पया कसो सकयल so, hmm. पासून तो वयर पर्यंत full भितरल्यान ओपन असा तो पळय आवाज ऐकलो? पयले? कसो पण आसा तो? सकयल पासून तो वयर पर्यंत ओपन पणस वयर पर्यंत ओ ते दिसता तर आ ते माडी अ ते वयर आ ते पावले थंय. टच झालं पाहिजे माडी पर्यंत ओपन तो, तो फुल आणि भितूर ती वटवागुळा म्हणटा पळय ती आसा सगळी आणि आवाज कसलो येता पळय भयानक आवाज येतात भूर ती वटवागुळा कितें करिना जस्ट भतूर राहता वयरपर्यंत पणच लागले पेर आणि कसली झाड मिरी तेजेर िरियली चढ ना सकलत पर्यंत पै दोघ दोघे माझे फ्रेंड सातीदार हंग माझ्या वगडा हय हय कोणाता पडला आणि सगळ्याक पण कसे पाणी पाणी आणि थंड झालं सगळं वातावरण थंड ॲटमॉस्फिअर थंड झाला पण मरे दिसता आणि वयर अतिसर एक नीर नीरफणसं झाड आले वयर म्हटल्या तुमकां असून दिसचे ना ते माड्यसून सांगता वर्या ते आले वर पावसन पडले म्हटलं झाले चार पच वर्सां एक नीरफणसे झाड असले आणि आता सध्या पण हांगासर एक नीरफणसे झाड आहे वर पण ते अजून काय निरफणस काय दिसना चार पाच वर्सां झालेली असा पण नीरफणस ना काय ना आता नी ह्या दिसा फंड्स जे रेट नीर आीरफणसची धाकटे नीरफणस फळ ते नीरफणस फळ म्हणतात ते, बा... ते बाजारात कितली रेट आिनशी साडेतीनशी अशी एका नीरफंडसची रेट आ फळ ते कितले म्हारग ते आणि जे कोणाकडे झाडांनीफणसांची आसा त्यां पण नीरफणस खाऊप त्यांचा नीरफणस हा पडशे तीनशे रुपया देऊन किती करता हक्ष्यांचा आवाज आहे का खूप वेगळेवेगळे पक्षी असा आमच्या भाटात आवाज आहे का पण तरी आवाज येल आणि दोघं गेले धावात पया दिसता पण लास्ट एंडिंग पवला पण कोणाचा तरी आवाज येला आणि गेले धावात कोई गेले आता कसे कळत खे ते आता गेले त्या वर त्यानंतर त्या साईडीन आमच्या भाट हा त्या भाटान बी आता खाय गेले असतं माझा आवाज येईल म्हणून चला जो गड सांगला तो तरी वर आम्ही वयर ब्लॉग जो तो कोकणी लँग्वेजीन आता कोणाक कोकणी का ना ते मागीर सध्या हो तरी कोकणी करता फुडले जे ब्लॉग येतले ते दोनी कोकणी मराठी आणि हिंदी तीनही लँग्वेजीन लॉक येतले सध्या गड वर वाट पय कशी इन वयर चढ डोंगर पक्ष्यांचा आवाज हो का पोया ऐकलं पाऊस पडला आणि पक्षी किती खुश झाले ते फूल आता तुका दाखयता खंयसर चडपाक जाय ते कितले वयर वचपाक जाय वता घड जो घेतला तो घड घेवन कितले वयर वचपाक जाय चलात स्प्रिंग कर आत्ता हेंची गरज ना हे आता काडून सुक्या जाग्यार दवरपाचे कित्याक आमचे आता भाटान फूल सकल सकल ते वय त्या सायडीन फूल स्प्रिंकलर लायल्या आणि ते दिसा दिसा आसून न्हू आठवड्यान तीन फावटी लायता आनी काय पळय तो घड घेवन तो वयर ते वयर घर दिसता थंय वचपाक जाय अशें ह्या सायडीनसून असो गेलो वयर की जाता सो चला गड चढया आम्ही चुट्टां सगळी पडल्या ती कसे चढचे पडत पहिले चुट्ट आता पडल्या पण आता ती सगळी काढून अशी दोरपूक पावसात किती जाता चलताना निष्ठा जाता फूल जो पार्ट दिसतो फूल तो वरसून म्हटलं हांगासून कमीत कमी, कमी। अंदाजे एक तीन किलोमीटर आसपास तरी थंयसून उदीक येता आमच्या भाटाक म्हटल्या पुरातन काळ तेन्ना टायमासून जे पार्ट केला तर त्या या पार्ट उदीक घेता फूल हे अशें असं वता त्या सकल म्हणजे भाटा सगळ्या पो अर्द्या गडार पवल्या फुडे चढया लागल्या खंय तरी चडटा पळय वयर आनी वाट कशी आसा ती सक सक इतली वाट गड कसं वयर चढा असे वाटेन हंगा पवला फुडल चढतो ऑलमोस्ट पावत येला पावसान बूट बरे चपलान चपलान जाता कशें चप्पल घातले गेलो उदीक लागले माती लागली निसाडाने पडू जाता सो so, बेस्ट की आपण शूज प्रिफर करो, शूज मतलब हे जे रेनी शूज असतात ते यूज कर

सो चढा येऊय असो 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 असीत करीत पण हांगा पावलो हांगासून फायनली ओता पण घट ओके हे आमचे पप्पय पप्प तरी एकदा आम्ही बारीक असताना वयली ती कोमरी असतं ती कट केली कोमरी म्हटल्या पण ही ही असता पण ही ही ती बारीक असताना एकदा उडोवि पडता कट करून ती कट केली नूर ती जी फळं असतात ती भरता म्हटलं ते एक हे पण फळ हे पण हे पपयचे पण हे फळ कसे पपया भल्या तशी माहिती ती भरत वता बारीक बारीक लागले पण भरता फूल आणि एकदा कट केले की एकदा परत आणि एकटो येलो कोणी तरी कट तो कोण मगेर सांगता पण त्याने अशी कट केली ती शापत कट केली बाबडी ती कशी करून आता आणि फुल पप्पया लागल्या वयर पण फुला लागल्या ती फुला म्हटल्या ती पपयो त्याच्या मागीर ती अशी जाते येद्या व्हडली जातली वडली हो पिकली की मग तुमका त्या हेतूर दाखयता त्या ब्लॉगां okay? ओके आता ब्लॉग बंद करता फुले तुमका फुडले नेक्स्ट ब्लॉगान दाखयता कसे किती आ ते ओके सो लाईक ॲंड सस्क्राईब माय चॅनल ओके हां ना और एक बता ले सकते ढग आसमान पूरा खाली है लगता है बारिश आने की आशा है क्योंकि आपको मोबाइल से दिखाई दे रहा है या पता नहीं ऊपर जो ढग काले काले हो चुके बादल ढग बिन बादल चलो फिर मिलते हैं कल Like and subscribe my channel. Okay, bye bye. See you tomorrow.